नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत मानक क्रमांक एकशे अकरा ते मानक क्रमांक एकशे अठ्ठावीस. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण साधारणतः मानक क्रमांक एक पासून ते मानक क्रमांक एकशे दहा पर्यंत मानक विधान कशा प्रकारचे आहेत आणि त्याला सुसंगताचे पुरावे उदाहरणार्थ कसे आपण जोडणार आहोत ते जोडायचे या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. आता आपला पुढचा मानक आहे एकशे अकरावा. शाळेकडे दस्तऐवज ठेवणे, ताळेबंद, लेखापरीक्षण यासह वित्त आणि वित्तीय व शुल्क नियमनासाठी यंत्रणा कार्यरत आहे. तर यासाठी काय करायचे आपल्याला, तर आपण या या ठिकाणी जे काही शालेय वित्तीय अभिलेख आहेत, म्हणजे जे काही आर्थिक व्यवहाराचे जे काही अभिलेख असतील खरेदी विक्रीवर संदर्भातले, त्याची आपण फोटो वगैरे पुरावे देऊ शकतो. तर शालेय शुल्क रचनेच्या नोंदी, पालक सभा यांची तिरुत्त वगैरे असतील त्याचे आपण फोटो देऊ शकतो. तसंच मागील दोन वर्षाच्या अंतर्गत आणि बाह्य लेखापरीक्षण म्हणजे जे आपलं ऑडिट झालं असेल, ऑडिट जसं आपलं एक प्रकारे सत्तावीस वस्तूंचं ऑडिट जे आहे त्याचे अहवाल वगैरे पण देऊ शकतो. त्यानंतर स्तर क्रमांक चार साठी शालेय वित्तीय सुधारणा आराखडा, यामध्ये सर्व सुधारणा आणि ते खर्चाची पूर्तता होण्यासाठी शाळेचा ताळेबंद तयार केला आहे का, तसंच भविष्यातील जे काही खर्चाचे ते नियोजन वगैरे केलेलं आहे त्या संदर्भातला आराखडा आपण या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर आपलं पुढचं मानक आहे प्रवेश प्रक्रिया संदर्भातलं मानक क्रमांक एकशे बारा. शाळा प्रवेश धोरण आणि प्रक्रिया ही भेदविरहित, तर्कसंगत, पारदर्शक आणि प्रचलित मार्गदर्शक तत्वे आर टी दोन हजार नऊ मार्गदर्शक तत्वे आणि निकषाशी सुसंगत आहे. आता यामध्ये स्तर क्रमांक एक मध्ये आपण पुरावे काय देऊ शकतो, तर या ठिकाणी शाळा प्रवेशाचं धोरण आर टी दोन हजार असल्याचं पुरावा, म्हणजे आर टी दोन हजार नऊ नुसार आपण जे काय वयानुसार जे काही वयानुरूप जे प्रवेश देतो आपण त्या संदर्भाचे पुरावे, त्यानंतर प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे राबवली त्याचे काही पुरावे असतील आणि प्रवेश प्रक्रिया अभिलेख जे काही संदर्भातले जी आर वगैरे असेल, ऍडमिशन फॉर्म असतील त्या संदर्भातले महत्वाचे फोटोज वगैरे देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन साठी शाळेच्या सूचना फलकावर व संकेतस्थळावर प्रवेश प्रक्रिया प्रकाशित केल्याचे पुरावे, म्हणजे काय या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये जे काही ऍडमिशन चालू आहेत त्या ऍडमिशन आपण सूचना फलकावर जे काही नोंदी वगैरे किंवा प्रवेश सुरू आहेत अशा प्रकारे देतो त्या संदर्भातले पुरावे. स्तर क्रमांक तीन साठी शाळा प्रवेश नोंद आणि रजिस्टर याचे फोटो वगैरे असतील ते देऊ शकतो आपण. स्तर क्रमांक चार निदानात्मक आणि उपचारात्मक वर्गाच्या नोंदी, म्हणजे उपचारात्मक वर्गाचे जे काही घेतले असतील उपक्रम राबवले त्याच्या नोंदी, अभिमुखता कार्यक्रमचे अभिलेखे, बारा आठवडे राबवले घटक संचाचे अभिलेखे वगैरे आपण यामध्ये देऊ शकतो. त्यानंतर पुढचं आहे आपलं मानक क्रमांक एकशे तेरा, S C S T O B C अल्पसंख्याक यांसारख्या वंचित समुदायावर व शाळाबाह्य विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित करून जवळपासच्या वर्गात सॉरी भागात नियमित प्रवेश प्रक्रियेचे अवलंबन करते.
आता यासाठी स्तर क्रमांक एक साठी आपण पुरावा म्हणून शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गृहभेटी, जे काय आपण आउट ऑफ स्कूल सर्वे करतो, शाळाबाह्य सर्वेक्षण करतो, त्या सर्वेक्षणाच्या नोंदी वगैरे या ठिकाणी देऊ शकतो आपण. स्तर क्रमांक दोन सामाजिक उद्बोधन केल्याचे पुरावे. शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी आपण जे काही सामाजिक उद्बोधन वगैरे केले असेल, सामाजिक संपर्क साधला, त्याचे पुरावे असतील ते देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी शाळा प्रवेश प्रक्रिया उपक्रमाचे पुरावे. आता शाळा प्रवेश संदर्भातले आपण काय वेगवेगळे उपक्रम केले असतील की पालक सभा घेतली असतील, काही जो काही आपला परिसर परिसरामध्ये काही प्रभात फेरी वगैरे घेतली असेल, जे महत्व पटवून देण्यासंदर्भात ते पुरावे देऊ शकतो. तसंच सरळ युडायस पोर्टलवर शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या नोंदी पण या ठिकाणी आपण देऊ शकतो. मानक क्रमांक एकशे चौदा मध्ये आपण शाळा संकुल संदर्भात शाळा संकुल योजना अंमलबजावणीसाठी संसाधनाच्या वापराची मार्गदर्शक S M C S M सीच्या साहाय्याने तयार केली आहेत. आता शाळा संकुल संदर्भातले जे पुरावे मार्गदर्शक तत्वे असतील त्यानुसार आपल्याकडे जे शाळा संकुल अनेक अनेक जे शाळा भरतात त्या संदर्भातले आहे, तर ते आपण या ठिकाणी देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन मार्गदर्शक तत्व अंमलबजावणी सुरू आहे का? शाळा संकुल संदर्भात जे मार्गदर्शक तत्व आहे त्यानुसार अंमलबजावणी सुरू आहे का, त्या संदर्भातले पुरावे. त्यानंतर स्तर क्रमांक या योजनेमुळे शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या गरजा पूर्ण होऊन फायदा होत आहे का, तर आपण त्या संदर्भातले पुरावे किंवा फोटोज वगैरे काय असेल देऊ शकतो. तसंच या ठिकाणी मूलनिहाय नियोजन केलंय का, म्हणजे आता स्तर क्रमांक चार सदर योजनेचा आढावा, शाळा संकुल योजनेचा आढावा घेऊन चर्चा केली जाते. वेळोवेळी येत असलेल्या अडचणी व होत असलेल्या उपयोगाचा अहवाल वरिष्ठ कार्यालयात सा साजरा केला जातो. शालेय नेतृत्व म्हणून शिक्षकांना शिक्षणातील नवीनतम संशोधन पद्धती समजून घेण्यासाठी विविध व संधी उपलब्ध करून देतो, त्याचा अहवाल वगैरे आपण या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर पुढचं मानक आहे आपलं मानक क्रमांक एकशे पंधरा. शाळा प्रमुख शाळेतील प्रणाली सुधारण्याची क्षमता प्रदर्शित करतात आणि जबाबदारी व उत्तरदायित्वाची नैतिकता सुनिश्चित करतात. आता शाळेतील प्रणाली सुधारण्यावर जबाबदारी आणि उत्तरदायित्वाची नैतिकता सुनिश्चित करण्याची शिक्षकांची क्षमता या ठिकाणी वाढवते. म्हणजे शिक्षक क्षमता वृद्धी किंवा त्या शिक्षक क्षमता वाढवण्यासाठी जे काही उपक्रम घेतले, कार्यक्रम घेतले त्याचा पुरावा देऊ शकतो. त्यानंतर स्तर क्रमांक दोन साठी शाळा विकास आराखडा आपण त्याचे फोटो किंवा महत्वाचे नोंदी ते देऊ शकतो. प्रणाली सुधारण्यासाठी पालक सहभागाचे पुरावे. आता ही काय प्रणाली सुधारण्यासाठी जे काय आपण पालक सहभाग त्याचे पुरावे देऊ शकतो. आता सुधारणा योजना सुधारणा योजनेसंदर्भात शाळेतील शाळा प्रमुखांचे नेतृत्व गुण कौशल्य विकसित करण्यासाठी जे काही प्रगतीचा तपासणी, पुढील नियोजन करण्यासाठी सुधारणा योजना आणि धोरण नियमितपणे केले जातं. तर शाळा क्षमता निर्मिती आणि अध्ययन प्रक्रिया सुधारण्यासाठी इतर शाळांना मार्गदर्शन केलं जातं, याचे पुरावे देऊ शकतो. त्यानंतर पुढचा आहे मानक क्रमांक एकशे सोळा. शाळा प्रमुख विद्यार्थ्यांना व शाळेला एकविसाव्या शतकातील कौशल्यांनी सज्ज करतील अशा सर्जनशील पद्धती व तंत्राची ओळख करून देऊन नाविन्यतेला प्रोत्साहित करतात.
आता या संदर्भात काय आहे तर शिक्षक क्षमता वृद्धी कार्यक्रमाचे पुरावे, त्यानंतर स्तर दोन मध्ये अभिप्राय नोंदवही वगैरे ज्या शालेय प्रक्रियेमध्ये अभिप्राय सूचना स्वीकारल्या जातात त्याचे देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी पालकसभा नोंदवही, तंत्रज्ञान दृष्टी सामग्रीचे पुरावे आणि स्तर क्रमांक चार साठी शाळा विकास आराखडा बैठकाचे इतिवृत्त असेल, नाविन्यपूर्ण काही उपक्रम घेत असतील त्याचे फोटो, अभ्यास दौरा व क्षमता वृद्धी उपक्रमाच्या नोंदी ठेवल्या असतील तर त्याचे आपण देऊ शकतो. त्यानंतर मानक क्रमांक एकशे सतरा आहे, शाळा प्रबंध युडायस प्लस राष्ट्रीय व राज्य विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के यावर निर्धारित वेळेत माहिती भरते. आता शाळेचे जे काय शाळेमध्ये जे काही या प्रकारचे आहे तर त्यासाठी पुरावे काय प्रबंध युडायस पोर्टल, राष्ट्रीय व राज्य विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के वरील नोंदीचे पुरावे जे काही वेळेवर भरले जाते त्याचे पुरावे. त्यानंतर स्तर क्रमांक दोन साठी प्रबंध युडायस प्लस राष्ट्रीय विज राज्य विद्या समीक्षा केंद्र यांच्यावरील नोंदीचे अद्ययावत जे काही पुरावे ते पुन्हा याच्यात देऊ शकतो. तसंच या संदर्भातले जे काही पुरावे प्रशिक्षण नोंदी झाल्या असतील, अभिप्राय नोंदवे त्याचे पुरावे देऊ शकतो आपण. प्रबंध आणि युडायस पोर्टलचे जे काही राष्ट्रीय आणि राज्य विद्या समिती यावरील नोंदीचे सुधारात्मक पुरावे पण देऊ शकतो. त्यानंतर मानक क्रमांक एकशे अठरा, मानक क्रमांक एकशे अठरा विद्यार्थी समाधानासंदर्भात शाळा विद्यार्थ्यांना शैक्षणिक धोरणावर मत व सूचना मांडण्याची आणि शालेय निर्णय प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून देतं. आता यामध्ये काय तर विद्यार्थी प्रतिनिधीची निवड सर्वानुमते केली जाते, त्याचे जी काही समिती असेल त्याचं फोटो असेल. शाळा विद्यार्थ्यांना शैक्षणिक धोरणावर स्वतःची मत सूचना व्यक्त करण्याची संधी उपलब्ध करून देते. या संदर्भातले पुरावे म्हणजे तक्रार पेटी असेल, सूचना पेटी, विद्यार्थ्यांच्या प्रश्नावलीचे जे काय ते फोटो देऊ शकतो आपण. त्यानंतर स्तर क्रमांक दोन आहे शालेय मंत्रिमंडळ निवडणूक आणि बालसभा इतिवृत्त एस एम सी वगैरे असेल तर त्यांच्या संदर्भातले जे काही S S M D C विविध समित्या आहेत त्या समितींचे फोटोज वगैरे देऊ शकतो आपण. स्तर क्रमांक तीन साठी समाज माध्यम, वेबसाईट, वर्तमानपत्र, विद्यार्थी आंतरशालेय आदान प्रदान व अभ्यास दौरे असतील तर पुराव्याचे फोटो देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी आपण शाळा विकास आराखडा, सण प्रयोगशाळा, डिजिटल लायब्ररी, प्रयोग प्रयोगवही प्रकल्प, स्वाध्याय समुपदेशक उपलब्धता, विविध शिष्यवृत्तीचे जे काय वाटप केले असतील, त्यानंतर त्याचे रजिस्टर, दिव्यांग साहित्य वितरण रजिस्टर किंवा आपण सत्तावीस वस्तू वगैरे जे काय वाटतो त्याच्या रजिस्टरचे फोटो वगैरे देऊ शकतो. त्यानंतर पुढचं मानक आहे आपलं त्यानंतर पुढचं मानक आहे आपलं एकशे एकोणीसावं मानक क्रमांक एकशे एकोणीस, शाळा आनंददायी शिक्षणासाठी अनुकूल वातावरण तयार करणे. तर यामध्ये काय आनंददायी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व यांचे निरीक्षण, बोलक्या भिंती, बोलक्या बोलका व्हरांडा, बोलका वर्ग, लॉगबुक मधील नोंदी, म्हणजे काय आपण वर्ग सजवण्यासाठी काय केलं असेल, भिंतीवरती आपण वेगवेगळ्या प्रकारचे चार्ट लावतो किंवा जी काही क्लुप्त्या गणित सोडवण्यासाठी करतो त्याचे फोटो देऊ शकतो, लॉगबुक नोंदी. स्तर क्रमांक दोन साठी विद्यार्थी हजेरी पत्रकाच्या विविध आनंददायी उपक्रमाचे अहवाल हे देऊ शकतो. त्यानंतर आनंददायी उपक्रम.
स्तर क्रमांक तीन साठी आनंददायी उपक्रम म्हणजे जे की आपण आनंददायी शनिवार जो कृती कार्यक्रम त्याचे फोटो शकतो. सहशालेय उपक्रम काय घेतले असतील आणि विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया असतील त्या देऊ शकतो. त्यानंतर विद्यार्थ्यांचे स्तर क्रमांक चार विद्यार्थ्यांचे अध्ययन नियोजन अभ्यासगट त्यांचे स्थापन केलेच का, त्याची नोंदी असतील तर विषय मित्र साध्य अध्ययन हे देऊ शकतो स्तर क्रमांक चार साठी. पुढचं मानक आपलं मानक क्रमांक एकशे वीस, विद्यार्थी नियमितपणे शालेय सुरक्षा, पाणी, पर्यावरण संवर्धन, स्वच्छता म्हणजे सांडपाणी, घनकचरा व्यवस्थापन इत्यादीचा लोकजगा मांडण्याच्या व्यवस्था प्रक्रियेत सहभागी होतो. तर शालेय सुरक्षा, पाणी संवर पाणी पर्यावरण संवर्धन, स्वच्छतेबाबतचे परीक्षण याबाबतचे जे काय आपल्याकडे पुरावे असेल ते देऊ शकतो, संबंधित फाईल नसतील. नंतर वार्षिक अहवाल परीक्षण जे फाईल आहे किमान शाळा परीक्षण करतं. वार्षिक जे शालेय सुरक्षा संवर्धन पाण्याचं वर्षातून किमान तीन वेळा परीक्षण करते, परीक्षणाचा अहवाल ठेवतो, त्याचे अहवाल देऊ शकतो आपण. विद्यार्थी प्रत्यक्ष मुलाखत आणि स्वच्छता होतो, स्वच्छता म्हणून आपण विद्यार्थ्यांची या ठिकाणी नेमणूक केलेली आहे का, पाणी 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 कमी वापरण्याबाबत किंवा पाण्याचं पाण्याची बचत करण्यासंदर्भात आहे का, असे देऊ शकतो आपण. त्यानंतर स्तर क्रमांक चार साठी विद्यार्थ्यांना सामावून घेतलं आहे. त्यानंतर शाळेने परीक्षण अहवाल असतील, बाह्य स्रोतांशी केलेला करार किंवा शेती मंडळ, हरित मंडळ, पर्यावरण मंडळ यांचे अहवाल. त्यानंतर मानक क्रमांक एकशे एकवीस अध्ययन अध्यापन प्रक्रिया, मूल्यमापन विविध प्रक्रिया, उप उपक्रम, भौतिक सोयी सुविधांबद्दल विद्यार्थी समाधानी आहेत का, तर यामध्ये आपण देऊ शकतो विद्यार्थ्यांच्या मुलाखतीतून प्राप्त माहिती. नंतर विद्यार्थ्यांना स्तर एक मध्ये दिलेल्या घटकांवर मत व सूचना मांडण्याची व्यवस्था असून त्या सूचना मतांचा प्रत्यक्ष नोंदी असतील. विद्यार्थी आलेल्या योग्य सूचनानुसार कार्यवाही केली त्याच्या नोंदी असतील. स्तर क्रमांक चार साठी शाळेने केलेल्या कार्यवाहीनुसार विद्यार्थी समाधानी आहेत का या संदर्भातली विद्यार्थी मुलाखत प्राप्त माहिती आपण देऊ शकतो. याच्यानंतर पुढचं आपलं मानक आहे मानक क्रमांक एकशे बावीस, शाळा शिक्षकांना त्यांचा अभिप्राय देण्यासाठी निर्धोक, भयमुक्त आणि काळजी घेणारे वातावरण तयार करते आणि या अभिप्रायांचे वेळोवेळी पुनरावलोकन करण्यासाठी आणि त्यांच्या शिक्षकांच्या सुधारणा, नियोजन आणि मूल्यांकन करण्यासाठी यंत्रणा विकसित करतात. तर यामध्ये काय देऊ शकतो आपण, तर जसं उच्च शिक्षणासाठी परवानगी असेल, मान्यताप्राप्त शिक्षक संचिका, शिक्षक नेमणूक अभिलेख आणि शिक्षकांची प्रत्यक्ष चर्चा याबाबतचे जे फोटो पुरावे असते आपण ते देऊ शकतो. त्यानंतर लॉगबुक गोपनीय, स्तर दोन साठी लॉगबुक गोपनीय अभिलेखे, शिक्षण परिषदेतील शिक्षकांच्या सहभागाचे पुरावे, शाळा शाळेचे मुखपत्र, संगणक कक्ष, इंटरनेट प्रोजेक्टर सुविधा हे स्तर क्रमांक दोन साठी देऊ शकतो. तसंच अभिप्राय पुस्तिका, सेवा पुस्तिका, शाळा विकास आराखडा आणि बैठकीचे उत्तर स्तर क्रमांक तीन मध्ये. आणि स्तर क्रमांक चार मध्ये मासिक स्टाफ मीटिंग असेल, त्याच्यानंतर अभिप्राय पुस्तिका, लॉगबुकच्या नोंदी असतील, सेवा पुस्तकाच्या नोंदी, शिक्षकांचे प्रमाणपत्र, प्रशस्तीपत्र प्राप्त केल्याबाबतचे प्रत्यक्षदर्शी पुरावे आपण या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर पुढचा आपला मानक क्रमांक आहे.
त्यानंतर आपलं पुढचं मानक आहे एकशे तेवीस, मानक क्रमांक एकशे तेवीस, शैक्षणिक प्रशिक्षण संस्थेच्या प्रशिक्षण नोंदणी योजना, पुरस्कार व इतर कृती शिक्षक समाधान. शाळा शिक्षकांना त्यांच्या क्षमता विकासासाठी योग्य वातावरण प्रदान करते का, त्या संदर्भातले काही पुरावे असे शिक्षकांची प्रत्यक्ष मुलाखती. स्तर क्रमांक दोन साठी शाळा विकास आराखडा, यामध्ये काय आहे तर व्यावसायिक विकासाच्या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी होताना शिक्षण परिचय, चर्चा, परिसंवाद. त्यांना स्तर क्रमांक तीन साठी शिक्षक विविध पुरस्कार त्या शिक्षक लाभाच्या योजनांबाबत जागरूक आहेत. तसंच एकमेकांना सहकार्य करतात, एकमेकांचा आदर राखताना शाळेत विशिष्ट कार्य संस्कृती रुजलेली आहे. स्तर क्रमांक चार, किमान एका शिक्षकाला जिल्हा राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार व प्रशस्तीपत्र प्राप्त आहेत. अशा अशा जे जे काय आहेत त्याचे प्रत्यक्षदर्शी पुरावे देऊ शकतो. सर मानक क्रमांक एकशे चोवीस, शाळा कार्यालयीन कर्मचाऱ्यांना सुधारणाविषयी त्यांचे मत व सूचना व्यक्त करण्याची संधी देते. आता शाळेकडे तक्रार निवारण यंत्रणा उपल यंत्रणा उपलब्ध असते. त्यामध्ये तक्रार सूचना शाखा समिती, कर्मचाऱ्याचे प्रत्यक्ष चर्चा याचे पुरावे देऊ शकतो आपण. शाळा व्यवस्थापन समिती बैठकीतील इतिवृत्त कार्यभार विभागणी शहरे मासिक आढावा बैठक हे आपण स्तर क्रमांक दोन मध्ये देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन मध्ये मुलाखत प्रतिसादाच्या नोंदी जे काही असतील ते देऊ शकतो. आणि स्तर क्रमांक चार मध्ये सहविचार सभा, मासिक आढावा बैठक, इतिवृत्त, कर्मचारी सुचवलेल्या सूचनांची यादी वगैरे असे जे काही आज याचे पुरावे असतील प्रत्यक्षदर्शी ते आपण स्तर क्रमांक चार मध्ये देऊ शकतो. त्यानंतर पुढचा मानक क्रमांक एकशे पंचवीस, शाळा व्यवस्थापन समिती, प्रशासकीय विभाग, शिक्षण संस्था व्यवस्थापन इत्यादी मुख्याध्यापकांना त्यांच्या सूचना, विचार आणि चिंता व्यक्त करण्यासाठी एक कार्यप्रणाली प्रदान करतात आणि सुधारणा सुधारणा करण्यासाठी वेळोवेळी पुनरावलोकन पुनरावलोकन व मूल्यांकन करतात. तर यामध्ये पुरावे म्हणून काय देऊ शकतो, शाळा व्यवस्थापन समिती आहे, शाळा व्यवस्थापन विकास समितीचे इतिवृत्त देऊ शकतो, पालक सभा, शिक्षक कर्मचारी सहविचार सभा, अभिप्राय यांचे अभिप्राय, माजी विद्यार्थी यशोगाथा ही आपण पुरावे स्तर एक दोन एक साठी देऊ शकतो. तसेच स्तर दोन साठी शाळा स्तरावर उपक्रमाच्या नोंदी असतील, विविध स्पर्धा असतील घेतलेल्या असतील आपण, सांस्कृतिक कार्यक्रम नोंदी, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती सदस्य प्रशिक्षण आणि ज्या बैठक घेतल्या आपण त्याची इतिवृत्त वगैरे पुरावा म्हणून देऊ शकतो. तसंच निवडपत्र, उपस्थितीपत्र, प्रमाणपत्र, शिक्षक पुरस्कार, शिक्षकांना जे काही वेगवेगळ्या प्रकारचे निवडपत्र भेटले असेल, प्रमाणपत्र आहेत, त्यानंतर पुरस्कार भेटले त्यांचे प्रशस्तीपत्र वगैरे आपण स्तर तीन साठी देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी सूचना पेटी, तक्रार पेटी, कार्यक्रमाचा अहवाल व अभिप्राय पुस्तिका याच्यावर सूचना पेटी, तक्रार पेटीचे फोटो वगैरे आपण देऊ शकतो. त्यानंतर पुढचा मानक क्रमांक एकशे सव्वीस, शाळा पालकांचे माजी विद्यार्थ्यांचे शाळेच्या प्रक्रियेबद्दल अभिप्राय घेते व त्यानुसार शालेय कार्यक्षमतेत सुधारणा आणि क्षमता त्यांच्या समाधानाचे मूल्यांकन प्रभावी व्यासपीठ उपलब्ध करून देते.
आता यामध्ये पुरावा म्हणून काय देऊ शकतो आपण, तर पालक सभा इतिवृत्त त्याचे फोटो देऊ शकतो. माजी विद्यार्थी मेळावा घेतला असेल तर त्याचा नोंदी देऊ शकतो. तसंच स्तर दोन साठी शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती इतिवृत्त त्याचं, नंतर पालक व माजी विद्यार्थी मेळाव्यांचा अहवाल घेतला, मेळावा घेतला असेल तर त्याच्या संदर्भातले फोटो देऊ शकतो आपण. स्तर क्रमांक तीन साठी शाळा विकास आराखडा आणि अहवाल आणि सूचना पेटी या संदर्भातले जे काही महत्वपूर्ण फोटो असतील ते देऊ शकतो आपण. स्तर क्रमांक चार पालक रजिस्टर अहवाल, शाळा विकास आराखडा, शेरे बुक, पालकांचा माजी विद्यार्थ्यांचा समाज माध्यम समूह, व्हॉट्सअप ग्रुप, शाळा सुधा सुधारणा योजना योजना रजिस्टर, विद्यांजली पोर्टल, शाळेची नोंदणी हे स्तर क्रमांक चार साठी देऊ शकतो आपण. त्यानंतर पुढचं मा मानक क्रमांक त्यानंतर आपलं पुढचं मानक एकशे अठ्ठावीस शाळेचे मुख्याध्यापक व सामाजिक उत्तरदायित्व संबंधित कार्यक्रम, जसं परिसर स्वच्छता, साक्षरता व प्रौढ शिक्षण, पर्यावरण दूत, पर्यावरण संरक्षण, सांस्कृतिक वारसा जतन, वृद्धाश्रमा सोबत काम इत्यादी बाबींचा विषय कार्यक्रम तयार करतात आणि वयोगटात सर्व वयोगटासाठी वार्षिक अभ्यासक्रम योजनांचा समावेश करतात. स्तर क्रमांक यासाठी शाळेचे मुख्याध्यापक सर्व वयोगटासाठी वार्षिक नियोजन करतात आणि समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करतात. पुरावे फोटो असतील, वार्षिक नियोजन, मासिक आढावा, इतिवृत्त आणि उपक्रम. स्तर दोन साठी एकात्मिक स्वरूपाचा वार्षिक अभ्यासक्रम, वर्गनिहाय व वार्षिक नियोजनचे फोटो, अहवाल, नियतकालिकातील बातम्या किंवा शाळेसंदर्भात आले असेल ते देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी समाजोपयोगी कार्य काय घेतले असेल, विविध उपक्रम घेतले असेल, कार्यक्रम घेतले त्याच्याबाबतच्या कृती याबाबतचा शाळेतील तपशीलवार माहिती देऊ शकतो आपण. तसंच स्तर क्रमांक चार साठी शाळेने घेतलेल्या विविध उपक्रमांचे पुरावे नोंदी, जसं की आजी आजोबा दिन, वेगवेगळे काय उपक्रम घेतले असेल ते आपण यामध्ये फोटो देऊ शकतो. त्यानंतर आहे पुढचं मानक क्रमांक एकशे अठ्ठावीस व्यवस्थापन शिक्षक पालक संघ म्हणजे पीटीए, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समितीचे पदाधिकारी शाळेच्या व्हिजन आणि मिशन यांचं पुनरावलोकन करून मूल्यांकन व सतत सुधारणा करायची कार्यप्रणाली विकसित करते. तर यासाठी पुरावे म्हणून आपण काय देऊ शकतो, शाळा विकास आराखडा आहे त्याच्या महत्वाच्या नोंदी देऊ शकतो आपण. त्यानंतर स्तर दोन साठी पालक सभा बैठक बैठक इतिवृत्त अभिप्राय वही असेल त्याचे फोटो महत्वपूर्ण नोंदी देऊ शकतो. त्यानंतर प्रत्यक्षदर्शी पुराव्यामध्ये अं, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती, पालक संघ पदाधिकारी, शाळेचे विद्यार्थी, पालक, शिक्षक या विविध समस्या पुनरावलोकन करतात. त्या संदर्भात पुरावे स्तर तीन साठी देऊ शकतो. आणि स्तर क्रमांक चार साठी आपण अभिप्राय पुस्तिका, प्रत्यक्षदर्शी उपलब्ध संसाधनाचे पुरावे, म्हणजे याच्यामध्ये आपण शिक्षक पालक संघ, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समितीचे पदाधिकारी शाळेचे व्हिजन मिशन साध्य करण्यासाठी समर्थन देऊन आवश्यक ते संसाधने उपलब्ध करून देतात. या संदर्भात जे काही पुरावे असतील ते आपण यामध्ये देऊ शकतो. तसंच आता यामध्ये अजून यामध्ये यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे काही पुरावे आपल्याकडे उपलब्ध असतील याच्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे देऊ शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक एकशे अकरा ते मानक क्रमांक एकशे अठ्ठावीस चे मानक विधान काय आहेत, तसंच मानक विधानाच्या संदर्भातले जे काही पुरावे आपण देऊ शकतो ते उदाहरणार्थ काही पाहिलं तर यामध्ये काय अजून आपणास ऍड करायचे असेल तर काढू शकता. आणि प्रत्येक जे काय आपण मानक आपल्या शाळेला लागू होते त्या मानकांनुसार आपण या ठिकाणी जे काही पुरावे देऊ त्यामध्ये कमीत कमी दोन तीन फोटो किंवा जास्त आपण किती करू शकतो, पण दोन तीन तरी किमान फोटो त्यामध्ये एका पीडीएफ मध्ये असणं आवश्यक आहे. आणि जे काही माहिती भरणार आपण ती काळजीपूर्वक आणि व्यवस्थित भरावी. जर मानक संदर्भ भरण्यासंदर्भात काय अडचण असेल तर आपण त्याप्रमाणे ह्या जी काय आपली स्वाध्याय पुस्तिका आहे स्वाध्याय पुस्तिकेचा आपण वापर करू शकतो. तसं यानुसार आपण जी काही ती माहिती आणि जी काही पुरावे आपल्याला द्यायचे ती या अनुषंगाने भरू शकतो. तर या व्हिडिओचा नक्कीच आपल्यास उपयोग होईल अशी आशा ठेवतो. मित्रांनो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या शिक्षक मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.